मयतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी अवलकोंडा ग्रामपंचायतीसमोर टाकली लाकडे. मराठा समाजाला स्मशानभूमी नसल्याने नागरिकांचा संताप. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे सोपान बिराजदार यांचे दुःखद निधन झाले. सोपान बिराजदार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावात मराठा समाजासाठी स्मशानभूमी नसल्याने मयतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी 14 जून रोजी चक्क ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाकडे टाकून मयतावर अंत्यसंस्कार करणार असल्याचा संताप व्यक्त केला. यावेळी उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर यांनी मंडळ अधिकारी तलाठी अवलकोंडा येथे भेट देऊन मराठा समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिल्याने नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर टाकलेली सरणाची लाकडे उचलली व मयत सोपान बिराजदार यांच्यावर त्यांच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.